अकोला जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. गुन्ह्यातील आरोपाखाली संशयित आरोपी म्हणून अकोट शहरात पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. या दरम्यान पोलिसांकडून त्याला अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून मारहाण झाली. या मारहाणीत त्याच्या छातीची हाडं तुटलीत आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने त्याला एका ऑटो रिक्षा चालकाला बोलावत खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी मृत्यू झाला असा आरोप आहे. गोवर्धन हरमकार असं या मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. विशेष म्हणजे एवढ्या गंभीर प्रकरणात अकोला पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नव्हती. मात्र नातेवाईकांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे धाव घेतली आणि या प्रकरणात आता चौकशी समिती बसली. दरम्यान सद्यस्थिती या प्रकरणात एका पोलीस उपनिरीक्षकाचं PSI आणि एका पोलीस कर्मचाऱ्याचं निलंबन झालेलं आहे. मृत गोवर्धन यांचे काका सुखदेव हरमकार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की एका गुन्ह्याच्या आरोपाखाली अकोट शहर पोलिसांनी PSI Rajesh Jaware आणि इतर 3 पोलीस कर्मचाऱ्यांनी 15 जानेवारी रोजी पुतण्या गोवर्धन याला अटक केली. त्यानंतर 16 जानेवारीला सुकळी गावात आणत घर झडती घेतली. त्यावेळी पोलिसांना काहीच हाती लागलं नाहीये. पुढे पोलिसांनी गोवर्धनसह तक्रारदार सुखदेव यांनाही ताब्यात घेतलं. 16 जानेवारीला रात्री 8 ते 9 वाजता दोघांनाही पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. इथं दोघांनाही अमानुषपणे मारहाण सुरू झाली. या मारहाणीत सुखदेव हरमकार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतरही पोलिसांकडून मृत गोवर्धनला अमानुषपणे मारहाण सुरूच होती. एवढ्यावरच न थांबता त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून त्याला मारहाण केल्याचं गंभीर कृत्य केलं. या मारहाणीत छातीची हाडं तुटलीत. यात गंभीर अवस्था झालेल्या गोवर्धनला एका बाहेरील व्यक्तीच्या मदतीनं पोलिसांनी खासगी रुग्णालयात दाखल केलं. गोवर्धनची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला उपचारासाठी खासगी डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी अकोल्यात न्यायचा सल्ला दिला. त्यानंतर त्याला अकोल्यातल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि मारहाणीच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 17 जानेवारीला उपचारादरम्यान मृत्यू झाला. गोवर्धनच्या प्राथमिक एक्सरे आणि मेडिकल कागदपत्राद्वारे दिसून आले की त्याच्या छातीची हाडं तुटली होती, असा आरोपही मृत गोवर्धनच्या नातेवाईकांनी आपल्या तक्रारीत केलाय. दरम्यान तक्रार मागे घेण्यासाठी काही बाहेरील व्यक्ती आपल्याला धमकावत असल्याचंही तक्रारीत नमूद आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात अकोट शहर पोलीस ठाण्यात कुठल्याही प्रकारची नोंद नाहीये. गोवर्धन ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी न्यायालयात हजर करणं गरजेचं होतं, पण इथं तसं झालं नाही असंही तक्रारीत म्हटलंय. गोवर्धन याच्या मृत्यूप्रकरणी अकोट ग्रामीण पोलिसात मार्ग दाखल करण्यात आला असून वैद्यकीय अहवालात मृत्यूचं कारण आतापर्यंत समजू शकलं नाही. मात्र प्राथमिक अहवालात गोवर्धन याच्या अंगावर मोठ्या प्रमाणात जखमा आढळून आल्या अशी माहिती अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनगरे यांनी सामशी बोलताना दिली. दरम्यान स्थानिक पोलिसांनी अद्याप या प्रकरणी गंभीर भूमिका घेतली नाही. अखेर कुटुंबियांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे धाव घेतली. आता या प्रकरणात चौकशी समिती गठीत झाली आणि पुढील चौकशी पोलीस करता आहेत. या प्रकरणात आरोप असलेल्या पोलीस अधिकारी म्हणजेच PSI Rajesh Jaware आणि पोलीस कर्मचारी सोळंके या दोघांचं निलंबन झालंय. दरम्यान वैद्यकीय अहवालानुसार मृत गोवर्धन याच्या अंगावर जखमा आणि मारहाणीमुळे मृत्यू झाल्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळं आपल्या गैरवर्तनाच्या संशयावरून दोघांनाही निलंबित करण्यात येत असे आदेश नमूद आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी हे आदेश काढले. विशेष म्हणजे अकोटचे IPS अधिकारी अनमोल मित्तल यांनी या प्रकरणी चौकशी करून एक अहवाल सादर केला आहे आणि तो अहवाल वरिष्ठांना पाठविला अशी माहिती त्यांनी दिली आहे. परंतु तपासात नेमकं काय आहे यावर त्यांनी बोलायला टाळलं. मृत गोवर्धनला कोणत्या गुन्ह्यात पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, नेमकं पोलीस ठाण्यात काय घडलं, वैद्यकीय अहवालात नेमकं काय समोर येणार, पोलिसांकडून माहिती द्यायला टाळाटाळ का केली जाते, कुटुंबियांना धमक्या देणारे ते व्यक्ती कोण आहेत, कुटुंबियांचे आरोप कितपत सत्य, यासह अन्य प्रश्नांची उत्तरं कोल्हा पोलिसांना शोधावी लागणार आहेत.